नमस्कार, मी निष्का नीरज कुलकर्णी, म्हणजेच आपल्या लाडकी अर्पिता आत्तूच्या घराची छोटीशी आणि सगळ्यांची लाडकी गौरी. आणि आता लगेचच पहा तू अनोळखी तरी सोबती रोज 9 वाजता आपल्या सन मराठीवर 5 जानेवारीपासून.
अरे वा. आता तू तुझं मालिकेतलं नाव सांगितलंस, तुझं खरं नाव सांग, तू काय करतेस सांग.
माझं नाव खरं आहे निष्का नीरज कुलकर्णी आणि मी भाईंदर वेस्टला राहते. आणि मला या सेटवरती ऍक्ट करायला खूप आवडते, कारण की इकडे सगळे खूप हेल्पफुल आहेत, इकडे सगळे प्रेमळ आहेत, सगळे मला हेल्प करतात आणि मला इकडे ऍक्ट करायला खूप आवडते.
तू किती वर्षाची आहेस?
9.
9 वर्षाची आहे. कितवीला आहेस तू आता?
तिसरीत.
अरे वा. सो तुला किती दिवस असतात, तू दररोज असतेस सेटवर?
जर बोललं तर कधी कधी मला शाळेला सुट्टी घ्यायला लागते.
अच्छा.
आणि जर बोललं ना तर मी थर्सडे आणि संडेलाच येते, कारण की तेव्हा मला शाळेला सुट्टी असते.
आणि आत्तूचा एक फेवरेट काही गोष्ट असेल तर ती सांग.
जर बोललं तर आमचा एक आउटडोअर शूटिंग होतं, तेव्हा आम्ही व्हॅनिटीमध्ये गेलो होतो.
हां हां.
तर मला इतकी थंडी वाजत होती तेव्हा, तर तिने मला असे चादर मला घेतलं, म्हणजे असं आम्ही दोघं एकच चादरीत होतो आणि असे बसलो होतो. आणि तो मोमेंट खूप मला म्हणजे असं ती मला प्रेम करते असं बोलायला मला हे होतं, एकदम प्रेम येतं.
अरे वा. आत्तूचं नाव काय?
अर्पिता आणि खरं योगिता काहीतरी आहे.
<laughs> योगिता काहीतरी, योगिता चव्हाण.
<laughs>
आणि तू आतूच्या घरी जाऊन आहेस? खऱ्या घरी?
हा, त्या घरीच आहे.
अच्छा. Thank you very much and all the best to you.
Thank you.